नमस्कार, राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि काही दिवसापूर्वी मी तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केला आहे आणि त्याच दिवशी मला काहीतरी खास बेत करायचा होता, म्हणून मी विचार करत होतो काय करावं. तर मग माझ्या डोक्यात कल्पना आली की हे लग्न असल्यामुळे लग्नाचाच काहीतरी बेत आपण करायला पाहिजे. म्हणून मग मी मसाले भात आणि शिरा असा बेत करण्यास ठरवलं. तर तोच मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत आहे की मी तो मसाले भात आणि शिरा कसा केला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. सगळ्यात पहिले मी गॅसवर कुकर ठेवला आणि त्याच्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये नंतर राई, जिरं आणि मग लसूण टाकून त्याची चांगली फोडणी करून घेतली आणि ती फोडणी चांगली तडतडल्यानंतर मी त्यात कांदा घातला आणि तो कांदासुद्धा मी परतून घेतला. त्यानंतर मी यात टाकले शेंगदाणे, साधारण मूठभर शेंगदाणे मी टाकले होते. लग्न म्हटलं की मसाले भात हा आलाच पाहिजे, त्यामुळे तुम्ही सुद्धा असा मसाले भात करू शकता. त्यानंतर मी त्यात टाकलं टोमॅटो, बटाटा आणि चिरलेली बारीक कोथिंबीर, हे मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलं आणि मग एकत्र टाकलं. आणि हे सुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी मी केली होती, त्यामुळे तुम्हाला सुद्धा असा मसाले भात करायचा असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच फॉलो करू शकता. त्यानंतर यात मी टाकलं चिमूटभर हळद, त्यानंतर आपलं लाल तिखट मी साधारण 2 ते 2.5 चमचे लाल तिखट टाकलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, चवीनुसार हे कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकला होता मी 1 चमचा गरम मसाला. मसाले भात म्हटला की त्यात गरम मसाला हा आलाच पाहिजे, त्याच्याशिवाय त्या मसाले भाताला टेस्ट येत नाही. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी टाकलं होतं मी हा भिजवलेला तांदूळ. हा साधारण 2 वाटी भिजवलेला तांदूळ होता, जो मी अर्धा तास भिजवून ठेवलेला होता.
हा तांदूळ टाकल्यानंतर ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे सगळे मसाले त्या भाताला लागतील. आणि त्यानंतर यात टाकायचं आहे 1 ते 2 पेले पाणी, म्हणजे 1 ते 2 ग्लास पाणी साधारण याला लागणार आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने लागेल तेवढे टाकू शकता. मी साधारण 2 ग्लासच्या वर पाणी टाकलं होतं, कारण जेवढा तांदूळ असतो त्याच्या दुप्पट पाणी टाकावं असं म्हणतात, त्यामुळे. त्यानंतर यात टाकलं मी चवीनुसार मीठ. साधारण 2 छोटे चमचे मी यातमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि परत हे चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि पाणी थोडं गरम झालं की मग याला आपण झाकण लावून घेणार आहोत. कुकरला झाकण लावताना ते घट्ट लावलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला याच्या साधारण 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित मसाले भात शिजला जातो, त्यामुळे मी 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि आपला मसाले भात तयारच आहे. तो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणारच आहे कसा झाला आहे तो. आणि त्यानंतर आपल्याला बनवायचं आहे शिरा. तर मी विचार केला होता की जसा प्रसादाचा शिरा असतो तसा करणार, पण तो तसा झाला आहे का नाही आता तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. यासाठी मी घेतलं होतं साधारण 4-5 चमचे तूप. जो आपला नॉर्मल चमचा असतो त्या चमच्याने साधारण 4-5 चमचे तूप घ्यायचं आहे. शिरा चांगला होण्यासाठी तुपामध्ये कंजूसी करायची नाही आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला तूप वापरायचं आहे आणि तूप गरम होऊ द्यायचं आहे चांगलं. चांगलं तूप गरम झाल्यावर त्यात मी टाकला आहे रवा. हा साधारण छोटी एक वाटी रवा असेल तेवढा मी घेतला होता. आणि तो रवा चांगला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. शिरा करताना तुपाचा वापर हा चांगला केला तरच शिरा चांगला होऊ शकतो. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये सतत असं आपल्याला तुपामध्ये रवा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही. रवा चांगला भाजला गेला की मगच आपण त्यामध्ये पुढचे जिन्नस टाकणार आहोत. मला स्वतःला शिरा फार आवडतो, त्यामुळे मी नेहमीच हा करतच असतो. आणि तुम्हाला पण जर हा शिरा आवडला तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे शिरा करून खाऊ शकता. थोडा पेशन्स ठेवायला लागतो शिरा करण्यासाठी. त्यानंतर यामध्ये मी टाकलेलं आहे अर्ध केळं. अर्धी केळी तुम्ही काप करून टाकायची आहे याच्यामध्ये, कारण काप करून टाकल्यावरच ती चांगल्या प्रकारे आपल्याला या मिक्स करता येते. आणि ती तुम्ही चमच्याने व्यवस्थित कुस्करून घ्यायची आहे आणि त्या रव्यासोबत अजून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्याच्याशिवाय याला चांगली टेस्ट येणार नाही. सगळं एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही टाकू शकता. दुधाने आणखी छान चव येते, पण मी सध्या तरी दूध नसल्यामुळे पाणीच टाकलं होतं. तर तुम्ही त्याच्याऐवजी दूध टाकूनसुद्धा हा शिरा करू शकता. दुधाने आणखी चव वाढेल.
आणि हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी टाकल्यानंतर लगेच रवा ते पाणी शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला हे कंटिन्युअस मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते खाली चिकटण्याची शक्यता आहे. आणि त्यात तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, नाही टाकले तरी तसाही छान लागतो हा रवा, I mean शिरा, पण माझ्याकडे होते म्हणून मी टाकले. आणि ते ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित आपलं मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला टाकायची आहे याच्यामध्ये साखर. साखर तुम्हाला किती गोड शिरा हवा आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाहिजे तेवढी साखर याच्यामध्ये घालू शकता. मी साधारण एक वाटी रवा होता तर त्याला एक वाटीच्या कमी म्हणजे साधारण पाऊण वाटी साखर टाकली होती. आणि परत ते एकत्र मिक्स करायचं आहे. साखर चांगल्या प्रकारे यामध्ये मिक्स झाली पाहिजे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला शिरा आता तयारच होणार आहे. आणि आता आपण त्याच्यावर एक झाकण टाकून साधारण 5 मिनिटं एक वाफ त्याला देणार आहे, जेणेकरून तो चांगला फुलेल आणि आपला शिरा तयार होईल. बघू शकता तुम्ही, एक वाफ मी घेतलेली साधारण 5 मिनिटाची. आणि परत एकदा हे चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. बघू शकता किती छान आपला शिरा तयार झालेला आहे. आणि आता आपण प्लेटिंग करून घेऊया. तर जो मी मसाले भात बनवला होता तो आत्ता तुम्हाला या प्लेटमध्ये दिसेल कसा झाला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी जेवणाच्या पंक्तीत असतो तसा मसाले भात तयार झालेला आहे. तो मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि जो आपण शिरा केला होता तो पण तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे. तो सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि मसाले भाताबरोबर लिंबू, अशा प्रकारे आपला हा बेत तयार झाला आहे. कसा झाला आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.